गायींची पूजा, गायींचा सन्मान, गोवंशाचं रक्षण ही सनातन धर्माची आणि हिंदू संस्कृतीची खासियत आहे. कंदर्प अगणित अमित छबी नवनील नीरद सुंदरम, कोटी कंदर्प सदृश असं प्रभू श्रीरामांचं लावण्य आहे, सौंदर्य आहे असं त्यांचं वर्णन इथं केलेलं आहे. तक्षक नागाचं हे मंदिर वर्षातून केवळ नागपंचमीच्या दिवशी चोवीस तासांकरता भक्तांसाठी खुलं केलं जातं. इतर दिवस हे मंदिर बंद ठेवलं जातं. ऋषींचा शाप कधीच व्यर्थ जात नसतो. नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांचे विविध अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत आणि ह्या आपल्या मालिकेमधला आजचा आपला त्रेसष्टाव्या श्लोकाचा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे तुम्हा सर्वांना नम्र विनंती की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्यानंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन आठवणीनं प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांना वेळेवरती मिळू शकते. आणि ह्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून जे काही नामांचे अत्यंत महत्त्वाचे अर्थ मला समजले आहेत आणि मी ते तुम्हाला समजावण्याचा इथं प्रयत्न करत आहे ते तुम्हाला सर्वांना व्यवस्थितपणे समजू शकतील. आतापर्यंत आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे आणि असं करून मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा आपला श्लोक आहे शुभांग शान्तिदः स्रष्टा कुमुदः कुवलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः. ह्या श्लोकामधलं भगवान श्रीहरी विष्णूंचं आजचं आपलं पहिलं नाम आहे शुभांगः. शुभांग या नामाचा अर्थ आहे, या शब्दाचा अर्थ आहे अत्यंत सुंदर. मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांची स्तुती करणारं एक अत्यंत सुप्रसिद्ध गीत आहे जे आपणा सर्वांना माहीत आहे, ज्यामध्ये असं म्हटलेलं आहे कंदर्प अगणित अमित छबी नवनील नीरद सुंदरम, कोटी कंदर्प सदृश असं प्रभू श्रीरामांचं लावण्य आहे, सौंदर्य आहे असं त्यांचं वर्णन इथं केलेलं आहे. किंबहुना परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंनी या पृथ्वीतलावरती जे जे मनुष्य अवतार घेतले ते सर्वच दिसायला अत्यंत सुंदर होते, रूप लावण्यानं आणि आरोग्यानं आणि शरीर सौष्ठवानं परिपूर्ण होते. अत्यंत सुंदर या अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंच्या सर्व मनुष्य अवतारांना इथं शुभांगः या नावानं संबोधित केलेलं आहे. शुभांगः या शब्दाचा दुसरा अर्थ आहे मांगल्याचं भांडार.
मंगलम भगवान विष्णुर् मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्षो मंगलम मधुसूदनः मंगलायतनो हरिः असं भगवान श्रीहरी विष्णूंचं वर्णन केलं जातं. भगवान श्रीहरी विष्णू हे मांगल्याचे, सौभाग्याचे, कल्याणाचे भांडार आहेत आणि अशा अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना इथं शुभांगः या नावानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे शान्तिदः. आपण या पूर्वीच्या एका श्लोकामध्ये शांतीही या भगवान श्रीहरी विष्णूंचं नाव विचारात घेतलेलं होतं. कायिक, वाचिक आणि मानसिक अशी तीन प्रकारची शांती आपल्या भक्तांना प्रदान करणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांना शांती प्रदान करणारे या अर्थाच्या अनुषंगानं इथं शान्तिदः या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे स्रष्टा. स्रष्टा म्हणजे सृष्टी करणे, निर्मिती करणे, उत्पत्ती करणे. अर्थात भगवान श्रीहरी विष्णूंच्या ब्रह्मदेव या विश्वनिर्माणकर्त्या स्वरूपाला उद्देशून आलेलं हे नाम आहे स्रष्टा. कवींना, द्रष्ट्या ऋषींना प्रतिभाशक्ती, काव्यस्फूर्ती प्रदान करणारे मेधास्वरूप भगवान श्रीहरी विष्णूच आहे. प्रतिभास्वरूप भगवान श्रीहरी विष्णूच आहे. अशा पद्धतीने काव्य निर्मितीची शक्ती कवीला प्रदान करणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आहे त्यांना इथं स्रष्टा या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे कुमुदहा. हे नाम भगवान श्रीहरी विष्णूंच्या वाराह किंवा वराह या स्वरूपाला, या अवताराला उद्देशून आलेलं नाम आहे. जेव्हा हिरण्याक्षाने संपूर्ण पृथ्वी रसातळाला नेली, रसातळाच्या खोल पाताळाच्या पाण्यामध्ये तिला बुडवून टाकलं, तेव्हा आपल्या दाढांवरती भगवान वाराहांनी, जे भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप होते, त्यांनी या संपूर्ण पृथ्वीला उचलून धरलं आणि तिचा समुद्रामधून, प्रचंड सागराच्या पाण्यामधून, पाताळामधल्या प्रचंड सागराच्या पाण्यामधून उद्धार केला. अशा पद्धतीने भगवान वाराहांनी किंवा भगवान वराहांनी, वराह स्वामींनी पृथ्वीला आनंदित केलं. पृथ्वीला आनंदित करणारं, पृथ्वीचा उद्धार करणारं भगवान श्रीहरी विष्णूंचं जे वराह स्वरूप आहे, जो रानडुकराच्या शिराच्या स्वरूपामधला भगवान श्रीहरी विष्णूंचा अवतार आहे, त्याला उद्देशून इथं पृथ्वीला आनंदित करणारे म्हणजे कुमुदहा या नामानं संबोधित केलेलं आहे.
यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे कुवलेशयः. कुवलेशयः या नामाचे प्रामुख्यानं पाच अर्थ आपण इथं विचारात घेणार आहोत. कुवलेशयः या नामाचा पहिला अर्थ हा सूर्याला उद्देशून आहे. आपण यापूर्वी अनेकदा पाहिलेलं आहे की आपल्याला दिवसाच्या आकाशामध्ये दिसणारे सूर्यनारायण हे भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे. उत्तर आणि दक्षिण ध्रुवाच्या प्रदेशामध्ये चार चार महिने दिवसा देखील अंधार असतो. अशा वेळेला अशी कल्पना केलेली आहे की सूर्यनारायण स्वतःला अंधाराच्या पांघरुणामध्ये वेष्टन करून घेतात आणि निद्रा करतात. अशा कल्पनेच्या अनुषंगानं अंधारामध्ये वेष्टन करून स्वतःला वेष्टन करून निद्रा करणाऱ्या सूर्य भगवंताला इथं म्हटलेलं आहे कुवलेशयः. कुवलेशयः या नामाचा दुसरा अर्थ हा पृथ्वीला उद्देशून आहे. आपल्या पृथ्वीला समुद्र वलयांकित पृथ्वी असं म्हटलं जातं. याचं कारण या पृथ्वीवरती सात प्रमुख महासागर विद्यमान आहेत. सप्तसागरांमध्ये स्वतःला वेष्टन करून त्यामध्ये निद्रा करणारं जे भूतत्व आहे, जे पंचमहाभूतांपैकी एक पृथ्वी तत्व आहे आणि जे भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे, त्याला इथं कुवलेशयः, समुद्र वलयांकित पृथ्वीला इथं कुवलेशयः या नामानं संबोधित केलेलं आहे. कुवलेशयः या नामाचा तिसरा अर्थ हा योगशास्त्राच्या अनुषंगानं आहे. मनुष्य देहाच्या मूलाधार चक्रामध्ये साडेतीन वेटोळे घातलेल्या सर्पाच्या स्वरूपामध्ये जी कुंडलिनी विद्यमान आहे, त्या कुंडलिनीच्या उदरावरती शयन करणारी जी कुंडलिनी शक्ती आहे, जिची जागृती झाल्यानंतर आणि तिचं सहस्रार चक्रामधून भेदन झाल्यानंतर योग्याचं परमेश्वराशी अनुसंधान साधलं जातं आणि त्याला अत्यंत दिव्य आनंदाची अनुभूती होते. त्या कुंडलिनी शक्तीला साडेतीन वेटोळे घातलेल्या सर्पाच्या आकाराच्या कुंडलिनीमध्ये शयन करणारी शक्ती अशा अर्थाच्या अनुषंगानं कुवलेशयः या नामानं इथं संबोधित केलेलं आहे आणि ही शक्ती भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे असं इथं अभिप्रेत आहे. कुवलेशयः या नामाचा चौथा अर्थ नऊ नागांपैकी एक असलेल्या तक्षक नावाच्या महानागाच्या अनुषंगानं आहे. परीक्षित नावाचा पांडवांचा वंशज असलेला राजा होता, ज्याच्याकडून एकदा शृंगी ऋषींची तपश्चर्या भंग झाली, त्यांचा अपमान झाला आणि शृंगी ऋषींनी परीक्षिताला असा शाप दिलेला होता की आजपासून सातव्या दिवशी तक्षक नावाच्या महानागाच्या दंशाने तुझा मृत्यू होईल. देवतांचे वैद्य असलेल्या धन्वंतरींकडे परीक्षिताने अशी प्रार्थना केली की या संकटापासून आपण मला वाचवा. जेव्हा धन्वंतरी परीक्षिताला वाचवण्याकरता निघाले तेव्हा तक्षक नागाने त्यांना वाटेतच गाठलं आणि एक प्रकारे त्यांची परीक्षा घेतली, ज्या परीक्षेमध्ये धन्वंतरींनी मार्गावरती असलेल्या एका वठलेल्या बोरीच्या झाडाला हिरवगार केलं होतं.
अशा पद्धतीने धन्वंतरींच्या परिसस्पर्शातून या बोरीच्या झाडामध्ये अनेक आयुर्वेदिक गुणधर्म समाविष्ट झाले होते असं म्हटलं जातं. बोरीचं झाड अनेक वैद्यकशास्त्रदृष्ट्या महत्त्वाच्या गुणधर्मांनी समृद्ध आहे, जसं की बोरीच्या झाडाची फळं ही पचनशक्ती वाढवणारी, रोगप्रतिकार शक्ती वाढवणारी, रक्तातील शर्करा नियंत्रित करणारी अशा अनेक गुणांनी, अनेक आयुर्वेदिक गुणधर्मांनी समृद्ध आहे. धन्वंतरींच्या प्रचंड सामर्थ्याची तक्षक नागाला प्रचिती आली आणि तक्षकानं आपलं मूळ स्वरूप प्रकट करत धन्वंतरींनाच दंश केला. तक्षक नागाच्या दंशानं धन्वंतरी काही कालावधीकरता मूर्छित झाले आणि ते परीक्षिताला वाचवण्याकरता वेळेवरती पोचू शकले नाहीत आणि तक्षक नागानं ठरलेल्या वेळी परीक्षिताला दंश केला आणि परमेश्वराचं दंडविधान पूर्ण केलं, कारण ऋषींचा शाप कधीच व्यर्थ जात नसतो. अशा पद्धतीने परमेश्वराच्या दंडविधानाची अंमलबजावणी करणारा जो तक्षक नाग आहे ते भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे असं इथं अभिप्रेत आहे. आपल्या वडिलांच्या मृत्यूचा सूड घेण्याकरता परीक्षिताच्या पुत्रानं जनमेजय नावाच्या राजानं सर्पसत्र नावाच्या यज्ञाची योजना केली होती, ज्यामध्ये त्याने सर्पांची आहुती देण्याचं ठरवलं होतं. या यज्ञापासून स्वतःला सुरक्षित करण्याकरता याच तक्षक नागानं त्याच ठिकाणी जिथे त्याची धन्वंतरींची पहिल्यांदा भेट झाली होती त्या ठिकाणी असलेल्या बोरीच्या झाडामध्ये आश्रय घेतलेला होता. बोरीच्या झाडामध्ये आश्रय घेणाऱ्या, बोरीच्या झाडामध्ये स्वतःला वेष्टित करणाऱ्या या तक्षक नागाला भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप अशा अर्थाच्या अनुषंगाने इथं कुवलेशयः या नामानं संबोधित केलेलं आहे. ज्या ठिकाणी धन्वंतरींची आणि तक्षक नागाची सर्वप्रथम भेट झाली ते ठिकाण मध्य प्रदेशामध्ये खरगोन नावाच्या जिल्ह्याच्या मुख्यालयापासून साधारण पंचवीस ते अठ्ठावीस किलोमीटर अंतरावरती खंडवा बडोदा महामार्गावरती दशनावल नावाच्या गावी स्थित आहे. या ठिकाणी तक्षक नागाची स्वयंभू मूर्ती आपल्याला दिसते. या मूर्ती संदर्भात असं म्हटलं जातं की ही मूर्ती साधारण पाच हजार वर्षांपेक्षा जास्त जुनी आहे. सुरुवातीला ती केवळ चार इंच इतकी लांब होती. तिच्यामध्ये दरवर्षी एक तांदूळाच्या एवढी वाढ होत आहे आणि सध्या ती चार फूट इतक्या लांबीची आहे. तक्षक नागाचं हे मंदिर वर्षातून केवळ नागपंचमीच्या दिवशी चोवीस तासांकरता भक्तांसाठी खुलं केलं जातं. इतर दिवस हे मंदिर बंद ठेवलं जातं. तक्षकाचा एकांतवास भंग होऊ नये ही भावना त्यामागे अभिप्रेत असते. तक्षक नागाच्या या स्वयंभू मंदिरामध्ये कालसर्प दोषाच्या निवारणाकरता भारतवर्षाच्या वेगवेगळ्या भागांमधून भाविक येत असतात असं म्हटलं जातं. तक्षक हे भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे आणि या महानागाला इथं कुवलेशयः या नामानं संबोधित केलेलं आहे.
कुवलेशयः या नामाचा पाचवा अर्थ आहे तो महानागांपैकीच, नऊ नागांपैकीच एक असलेल्या शेष नागाच्या अनुषंगानं आहे. भगवान श्रीहरी विष्णू क्षीरसागरामध्ये शेषाच्या शय्येवरती शयन करत असतात. शेषाच्या उदराच्या स्पर्शाने शयन करणारं हे भगवान श्रीहरी विष्णूंचं जे स्वरूप आहे त्याला इथं कुवलेशयः या नावानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे गोहितः. गोहित म्हणजे गोवंशाचे हितचिंतक. गायींची पूजा, गायींचा सन्मान, गोवंशाचं रक्षण ही सनातन धर्माची आणि हिंदू संस्कृतीची खासियत आहे. भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचे ज्येष्ठ बंधू बलराम हे गोवंश रक्षक, गोपाळ, गोप्रतिपालक म्हणून ओळखले जातात. त्यांना इथं गायींचे आणि गायींच्या वंशाचे हितैषी अशा अर्थाच्या अनुषंगानं, त्यांचे हितचिंतक अशा अर्थाच्या अनुषंगानं गोहितः या नावानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे गोपतिः. हे नाम यापूर्वी आपण पाहिलेलं आहे. गायींचे संरक्षक, इंद्रिय संयमी आणि वाणीवरती ताबा असलेले अशा तीन अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंच्या भगवान श्रीकृष्ण या अवताराला गोपतिः या नावानं संबोधित केलं जातं. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे गोप्ता. हे देखील आपण यापूर्वीच्या श्लोकामध्ये पाहिलेलं आहे. या संपूर्ण पृथ्वीचं संरक्षण करणारे, विश्वाचे पालन करता भगवान श्रीहरी विष्णू म्हणजे गोप्ता. आपल्या सनातन धर्मामधलं गहन असं ज्ञान सुरक्षित ठेवणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांना देखील गोप्ता या नावानं संबोधित केलं जातं. यापुढे आणि या श्लोकाच्या शेवटी भगवान श्रीहरी विष्णूंची दोन नामं क्रमाने आलेली आपल्याला दिसतात आणि ही नामं आहे वृषभाक्षः आणि वृषप्रियः. ही दोनही नामं वृष म्हणजे बैल नावाच्या प्राण्याच्या अनुषंगानं आहे. गोवंशामधला बैल नावाचा जो प्राणी असतो त्याचे डोळे अत्यंत पाणीदार आणि आकर्षक असतात. अशा पद्धतीने पाणीदार आणि आकर्षक डोळे असलेले भगवान श्रीहरी विष्णूंचे जे मनुष्य अवतार आहेत वामन, परशुराम, श्रीराम, श्रीकृष्ण, त्यांना इथं वृषभाप्रमाणे पाणीदार आणि आकर्षक सुंदर डोळे असलेले अशा अर्थाच्या अनुषंगानं वृषभाक्षः या नावानं संबोधित केलेलं आहे. वृषभ याचा दुसरा अर्थ धर्म असा आहे, जे सनातन धर्माचं प्रतीक आहे. धर्म हीच दृष्टी असलेले जे भगवान श्रीहरी विष्णूंचे धर्म संस्थापक अवतार आहेत, जे या पृथ्वी तलावरती आज पावेतो झालेले आहेत, प्रामुख्यानं मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम आणि लीला पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण त्यांना उद्देशून इथं धर्म हे चक्षु असलेले, धर्म हेच अक्ष म्हणजे डोळे असलेले अशा अर्थाच्या अनुषंगानं वृषभाक्षः या नावानं संबोधित केलेलं आहे.
आपला सनातन धर्म हा एक चार पायांचा बैल नावाचा प्राणी आहे अशी इथे कल्पना केलेली आहे. आपल्या सनातन धर्म रूपी बैल नावाच्या वृषभ नावाच्या प्राण्याचे सत्य, दम, दया आणि दान हे चार पाय आहेत अशी इथे कल्पना केलेली आहे. असा जो धर्मस्वरूप वृषभ नावाचा प्राणी आहे तो ज्यांना अत्यंत प्रिय आहे त्या भगवान श्रीहरी विष्णूंना इथं वृषभप्रियः या नामानं संबोधित केलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील श्लोकामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.